आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब, खऱ्या अर्थाने त्यांच्या विचारांचा आज विजय झाला आहे. शिंदे साहेबांच्या पाठीशी त्यांचे आशीर्वाद राहिले, त्यांचे विचार राहिले, म्हणून पक्ष आणि चिन्ह हे आज शिंदे साहेबांच्या पदरी पडले. आज तसं पाहायला गेलं तर बऱ्याच जणांचं पोटशूळ उठलं होतं. आज हीच लोक मीडियावर सकाळी सकाळी येऊन एकच सांगायचे की निवडणूक आयोगावर आमचा विश्वास आहे, पक्ष आणि चिन्ह आम्हाला मिळेल. परंतु जेव्हा निवडणूक आयोगाने निकाल वेगळा दिला तेव्हा हीच लोक निवडणूक आयोग विकला गेला, नको नको त्या गोष्टी निवडणूक आयोगाबद्दल बोलायला लागले. नंतर हा विषय जेव्हा नार्वेकर साहेबांच्याकडे गेला तर हीच लोक पुन्हा म्हणायची की नार्वेकर साहेब एक बुद्धिमान व्यक्ती आहे, त्यांना प्रशासकीय माहिती आहे, घटनापीठाची त्यांना पूर्ण माहिती आहे आणि ते योग्य तो न्याय देतील. आणि त्यांनी खरोखरच सत्याचा न्याय दिला. त्यांनी खरोखरच सत्याचा विजय जेव्हा सांगितला तेव्हा नार्वेकर साहेबांच्यावर सुद्धा यांनी टीका केली. आज तसं पाहायला गेलं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार जर पुढे जर कोणी घेऊन जात असेल तर आपले एकनाथ शिंदे साहेबच आहेत. आज बाळासाहेबांनी मागेच स्पष्ट केलं होतं की ज्यावेळी काँग्रेसशी युती करण्याची वेळ येईल किंवा काँग्रेसशी जेव्हा एकत्र बसण्याची वेळ येईल तेव्हा मी माझा पक्ष बंद करेल, मी शिवसेना हे नावही ठेवणार नाही. आणि जर त्यांचाच मुलगा काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसतोय तर ही बाळासाहेबांच्या विचारांची तिलांजली नाही का? आज जर तसं पाहायला गेलं तर सुषमा अंधारे ताई आहेत. आज त्यांचं जर मी मागचं काही वक्तव्य बघतोय की जे आपले आराध्य दैवत आहे प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीवर बोलले गेलं आहे. त्याचप्रमाणे आपले वारकरी संप्रदायाचे जे ज्ञानेश्वर माऊली आहे, ज्यांना आपण पूजनीय म्हणतोय, त्या ज्ञानेश्वर माऊलींच्याबद्दलही असंख्य त्यांनी भाष्य केलेलं आहे. आणि अशी व्यक्ती जर नेतेपदी जर त्यांच्या विराजमान होते आणि प्रत्येक सभेमध्ये भाषणं करते तर बाळासाहेब आज जर जिवंत असते तर त्यांना खेद नसता का वाटला? आज जर तसं पाहायला गेलं तर बरेच आंदोलनं शिंदे साहेबांच्या काळात झाली, बरेचसे मोर्चे निघाले, प्रत्येकाला त्यांनी न्याय दिला. एक लहानपणीची एक काही गोष्टी आठवतात की घरी जर कोणी एखादा पाहुणा आला तर अशाच पाहुण्यांच्याकडे आपण हट्ट करायचो की जो तो हट्ट पुरवेल, कारण काही पाहुणे आले काय ना गेले काय, त्यांच्याकडे हट्ट करण्याची कधीच वेळ आपल्याला आली. आज पुढे जायचं म्हटलं तर तीन चार दिवसापूर्वी इथे काहीतरी निष्ठावंतांचा म्हणे एक आक्रोश मोर्चा झाला. खरोखरच मी त्या संदर्भात एक सांगेल की मी सगळ्यांना दोष देणार नाही, पण त्यातील काही मंडळी सकाळी दहा वाजल्यापासून आमदारांच्या तिथे बसलेली असते.
काही मंडळी कपिल पाटील साहेबांच्या कार्यक्रमाचे नियोजन करत असते. आता काल परवा तर म्हणजे बाळमामाचा प्रवेश झाला राष्ट्रवादी, त्याच्या बॅनरवर फ्रंट पेजवर ही मंडळी झलकली. मग तुमची निष्ठा नेमकी आहे कुठे? आम्ही खरं निष्ठावंत आहोत. आम्ही पक्ष, आमचा चिन्ह, आजपर्यंत आम्ही खरे निष्ठावंत आहोत आणि हे निष्ठावंत शिंदे साहेबांच्या जोडीला सदैव राहतात. माझी तालुक शहापूर तालुक्यातील तमाम शिवसैनिकांना शिवसैनिकांना एक विनंती असेल, एक हात जोडून विनंती असेल की महाराष्ट्राचं नेतृत्व हे ठाणे जिल्ह्याचं एकनाथ शिंदे साहेब करतात. एकनाथ शिंदे साहेबांचं विशेष प्रेम आपल्या शहापूर तालुक्यावर आहे. नगरपंचायत असो किंवा इतर काही गोष्टी असो, भरभरून निधी त्यांनी दिलेला आहे आणि त्यांच्या पाठीशी जर आपण खंबीरपणे उभे राहिलो तर शहापूर तालुक्यातील मला वाटत नाही की कोणती समस्या ही आजपर्यंत याच्या पुढेही राहील. म्हणून सर्वांना विनंती असेल की हा जल्लोष करता करता प्रत्येकाने शिंदे साहेबांच्या पाठीशी, आपल्या शिवसेनेच्या पाठीवर ठाम खंबीरपणे उभं राहू ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिंदे साहेब.